नमस्कार मैत्रिणींनो, मी आज घरातलीच एक गोधडी शिवणार आहे. माझ्याकडे ही काही धोतरं होती त्यापासून.
तर हे बघा, ही आता यातलं हे एक पांढरं शुभ्र धोतर आहे आणि बाकीचे जे आहेत ना ते असे मळखाऊ आहेत, त्यामुळे मी ते जे आहेत ते आतमध्ये घालणार आणि हे मी वरून लावणार आहे दोन्ही बाजूनी. तर ती आज मी शिवणार आहे, परंतु याला सुद्धा मी वेगळा गोठ लावणार नाही. दोन बाजूंना मी हाच गोठ उलटा करून लावणार आहे आणि राहिलेल्या दोन बाजूंना मात्र मी वेगळा गोठ लावणार आहे. तर त्यासाठी आता मला हे आधी असं मधोमध कापून घ्यावं लागेल. हे थोडंसं असं कापून घेतलं की नंतर हे असं फाडलं तरी बरोबर त्याचे दोन भाग होतात. हे बघा, आता हे मी याचे दोन भाग केले, हे मी बाजूला ठेवते. इथे दिवाणावर पण तुम्ही बघू शकता, इथे भरपूर काय काय आहे. तर ते सगळं जेवढं बसेल तेवढं मला आतमध्ये घालायचं आहे आणि गोधडी शिवायची आहे. मैत्रिणींनो, या गोधडीला पण मी फॅब्रिक ग्लू लावणार आहे. आता होतं कसं, जर त्याला धागा म्हणजे धाग्याने जर ते टाचून घ्यायचं ना तर त्याला खूप वेळ जातो, त्यामुळे मी धाग्याने शक्यतो टाचून घेत नाही. आधी घ्यायचे, पण आता हे फॅब्रिक ग्लूची सोय आपल्याला आहे तर आपण त्याचा उपयोग करून घ्यायचा. आता सगळ्यात आधी मी हे खाली अंथरणार. हे बघा, हे फॅब्रिक ग्लू मी वापरते. हे आता मी आत्ता बाजारातून आणलं, हे काहीतरी सतरा रुपयाला मला मिळालं. म्हणजे मी कुणाची जाहिरात वगैरे करत नाही, परंतु हे तुम्हाला फक्त दाखवते की मला त्या पण कमेंट्स आल्या की तुम्ही कुठलं ग्लू वापरता, कसं चिकटवता. तर हे फॅब्रिक ग्लू आमच्या इथे मला मिळालं, तर त्याला फेविक्रिल असं इथे त्यांचं नाव आहे. तर ते फेविक्रिल मी फॅब्रिक ग्लू म्हणूनच मागितलं तर मला ते मिळालं. तर तुम्ही असं आणून पण तुम्ही तुम्हाला जर शिवायचं असेल तर तुम्ही ह्याचा पण वापर करू शकता. अगदी थोडं थेंब थेंब फक्त असं लावायचं, हे जास्त लावायचं नाही, कारण जास्त लावलं ना तर नंतर प्रॉब्लेम होतो आपल्याला. म्हणजे तिथे असा घट्टपणा येतो जेव्हा हे वाळतं त्यावेळेला. तर मी हाच गोठ याला लावणार आहे, त्यामुळे मला ते आतले कपडे घालायचे आहेत ते या गोठाच्या आत आले पाहिजे, अशा पद्धतीने ते घालायचे.
आता इथे हा एवढा तुकडा कमी पडलाय आणि इकडे खाली पण थोडासा कमी पडलाय, म्हणून आता याचे काठ काढून घेणार आणि ते काठ मी चौघडी किंवा दुप्पट करून तिथे खाली आणि इथे वर अंथरून घेणार आहे. आता हे बघा, हे पंचे आहेत, याला पण सगळा हा पिवळा झालेला आहे, त्यामुळे हे पण मी दोन्ही पंचे आता आतमध्ये अंथरणार आहे. हे दोन आहेत, अजून पण एक आहे, पण मी आता सध्या दोनच आणलेले आहेत, त्याच्यामध्ये दोनच घालायचा विचार आहे. लागला तर तिसरा मी वापरेन. हे असे डबलच मी अंथरणार आहे याच्यावर. होते. हे बघा, आता हे मांडून झालं. आता मी हे जे बाजूचा एक्स्ट्रा आहे ते कापून घेणार, ही गोधडी उलटी करणार आणि पुन्हा त्याच्यावरनं असा एकदा हात फिरवून घेणार, म्हणजे शिवताना कुठेही त्याला चुण्या यायला नको. तर मी आता हे बाजूचं कापून घेऊन हळूवार हाताने ती उलटवणार आणि उलटवून झाल्यानंतर त्याच्यावर कुठे सुरकुत्या असतील तर त्या आपण काढणार आणि नंतर मग मी ही शिवायला घेणार आहे. बघा, या बाजूने मी नीट करून घेतली. आता ग्ल्यू थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच ही उलटवायची आणि त्या बाजूने आपल्याला सुरकुत्या काढून घ्यायच्या. आपण ही वाळेपर्यंत थांबलो तर मात्र प्रॉब्लेम होऊन जाईल, त्यामुळे हळूवार हाताने आपल्याला ही आता उलटवायची. गोधडी उलटवायची पद्धत पण सांगते मी. हे बघा, या बाजूला आपला उजवा हात आहे, हे असं मांडी घालून बसायचं आहे. उजव्या हाताने इकडे पकडायचं, डाव्या हाताने इकडे पकडायचं. जर तुम्ही एकटे असाल तर, तुमच्यासोबत जर दुसरं कुणी असेल तर दोन माणसांनी ही व्यवस्थित उलटवता येते, पण एकटे असाल तर हे पटकन असं करायचं आणि हे असं परत अंथरायचं. जास्त वेळ हलवायचा नाही, पटकन हलवायचं, कारण जरी आपण ग्लू लावलेलं असतं ना तरी आतले जे आपले कपडे असतात ते कदाचित हलू शकतात. कुठेतरी मध्ये दुमड पडली तर ते इथे मध्ये जाड होऊ शकतं, म्हणून पटकन हे काम करायचंय आपल्याला. आणि त्यानंतर मात्र एक अर्धा तास आपल्याला ते वाळू द्यायचं.
हे बघा, आता इकडनं पण मी नीट करून घेतलं. आता आपल्याला सगळीकडून एकदा पुन्हा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे उलटवताना कुठेही मध्ये आपण जे तुकडे तुकडे जोडलेले होते किंवा पंचे वगैरे मी जे डबल डबल अर्धे अर्धे घातले होते तर ते त्याची कुठेही घडी पडलेली नाहीये ना, याची आपल्याला फक्त खात्री करून घेण्यासाठी आता याला आपल्याला पूर्ण गोधडीला हात फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर अर्धा तास वाळल्यावर ही आपण शिवायला मशीनवर घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आता अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि आता ही गोधडी मी मशीनवर शिवायला आणलेली आहे. त्याआधी मी इथे सगळीकडे तीन तीन इंचावर खुणा करून आता ही मी शिवायला सुरुवात करते. वरती मी साधारण दीड इंचाचं मार्जिन सोडणार आहे आणि बाजूनी हे काठ सोडून त्याच्या बाजूनी पण मी थोडीशी जागा सोडून घेणार आहे आणि मी मधोमध आधी उभ्या टिपा मारून घेणार. हे बघा मैत्रिणींनो, याला आता आपण सगळ्या उभ्या टिपा मी मारून घेतलेल्या आहे आणि आता याला आडव्या टिपा मारल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण याला गोठ लावणार आहोत. ही गोधडी खरं तर मला कालच संपवायची होती, पण काल हे उभ्या टिपा मारता मारता खूप संध्याकाळ झाली म्हणून मी व्हिडिओ तिथे स्टॉप केला आणि तोच व्हिडिओ आज मी पुन्हा कंटिन्यू करते. हे बघा, आता आडव्या टिपा मारायच्या आणि त्यानंतर मग आपण याला गोठ लावणार आहोत. आडव्या टिपा मारताना हा एवढा भाग जवळजवळ पुन्हा दीड ते दोन इंचाचा मी सोडून देऊन त्यानंतर मग साधारण तीन तीन इंचावर मी आडव्या टिपा मारणार आहे. हे बघा, आता उभे आणि आडवे असे दोन्ही बाजूने आपल्या टिपा मारून झालेल्या आहेत, म्हणजे हे आता आपले चौकोन तयार झाले. आता आपल्याला काय करायचंय, आधी बाजूने हे जे कुठे एक्स्ट्रा असेल हे आपल्याला कापून टाकायचंय दोन्ही बाजूने, आणि या काठाच्या आतमध्ये पण कुठे एक्स्ट्रा जर आपलं बाहेर आलेलं असेल ते पण कापून टाकायचंय आणि ते सगळं आपल्याला व्यवस्थित नीट करून घ्यायचंय आणि त्यानंतर मग आपल्याला याला गोठ लावायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे याचे चौकोन तयार झालेले आहेत.
बघा मैत्रिणींनो, आता हे दोन्ही बाजूंनी मी कापून घेतलेलं आहे आणि इथे मी काय करणार आहे, इथे मी वेगळा गोठ लावणार नाही. मी काय करणार, ही पट्टी जाड आहे त्यामुळे मी हे असंच इथे दुमडणार आहे. हे असं असं दुमडून याच्यावरनं टीप मारून घेणार, म्हणजे एका बाजूने ती पांढरीच राहील आणि दुसऱ्या बाजूने मात्र त्याला काठ लावल्यासारखे दिसतील. आता मला काय गोठ लावता येत नाही अशातला भाग नाही. तुम्ही माझे जर दुपट्यांचे व्हिडिओ बघितलेले असतील तर तुम्हाला माहिती असेल की मी दुपट्यांना गोठ लावते, परंतु या केसमध्ये मी गोठ का लावणार नाही ते पण सांगते तुम्हाला. कारण ही जी पट्टी आहे ना ही छान दिसेल इथून अशी दुमडून लावली तर, म्हणून मी याला गोठ लावणार नाही. आता गोठ लावायचा ठरवला तर हे सगळं कापून टाकायला लागेल आणि याला वेगळी पट्टी मला जोडायला लागेल. तर ते तेवढं सगळं करत बसण्यापेक्षा ऑलरेडी याला ही जोडलेलीच आहे पट्टी, त्यामुळे मी हे असंच दुमडायचं असं ठरवलं. हे बघा, अगदी गोठच लावायचा म्हणला तर असा पण तुम्हाला तो लावता येतो. असा लावला तरी सुद्धा चालू शकतो, म्हणजे दोन्ही बाजूनी तो थोडा थोडा दिसेल आपल्याला. पण मग काय होईल, इथे जाड होईल आणि इथे ते पातळ होईल. म्हणून मी ठरवलं की ही पट्टी अशीच दुमडायची आणि खाली पांढरा दोरा असेल आणि वर हिरवा दोरा असेल. तर अशा प्रकारे आता मी ह्या पट्टी ही पट्टी इथे अशी दुमडून घेणार आहे आणि इथे मात्र मी वेगळी पट्टी लावणार, कारण आता यातला काठ माझ्याकडे शिल्लक नाही का. आता वरती मी हिरवा दोरा लावलाय आणि खाली पांढराच दोरा आहे, तर ही अशी दुमडून आता हे मी फिनिश करणार. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे दोन बाजूला माझं आता बाइंडिंग झालेलं आहे. आता ही आणि खालची बाजू राहिली आहे, परंतु माझ्याकडे आता हिरवे काठ नाही आहेत, म्हणजे हा आहे पण हा एकाच बाजूला पुरेल, दुसऱ्या बाजूला पुरणार नाही. आणि कपडा लावायचा म्हटला तरी या रंगाचा माझ्याकडे कपडा नाही. मग माझ्याकडे हे जांभळे काठ आहेत, तशी माझी घरातली गोधडी आहे, तर मी विचार केला हरकत नाही, काय हरकत आहे जांभळे काठ लावले तरी. त्यामुळे आता मी हे जांभळे काठ या बाजूला आणि खालच्या बाजूला लावणार आहे. बघणाऱ्याला ही थोडीशी विचित्र वाटेल, परंतु शेवटी उपयोग महत्त्वाचा, त्यामुळे आता हे जांभळे काठ मी दोन्ही बाजूंना लावून घेणार आहे.
हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली ही आता गोधडी पूर्णपणे तयार झाली. फक्त काय झालं, माझ्याकडे यातला कपडा शिल्लक नव्हता आणि या रंगाचे अजून माझ्याकडे काठ होते पण ते कमी पडत होते, त्यामुळे मी या दोन बाजूंना जांभळे काठ लावलेले आहेत, म्हणजे वर आणि खाली, आणि बाजूला हिरवे काठ आहेत. तशीही माझी ही घरातलीच गोधडी असल्यामुळे एवढा काही फरक पडत नाही, परंतु एकंदरीत ही गोधडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर तसंही मला कमेंटमध्ये सांगा. आणि याला मी वेगळ्या प्रकारे बाइंडिंग केलेलं आहे, तर ही बाइंडिंग करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा आणि कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला मात्र अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.